महाराष्ट्रातल्या congress नेत्यांची उद्या दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. दिल्लीत congress हायकमांडसोबत महाराष्ट्रातल्या या नेत्यांची बैठक असेल. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे मुख्य नेते उपस्थित असतील. या काँग्रेसच्या बैठकीमध्ये आगामी काळात राज्यात आणि देशभरात congress पक्षाचं संघटन आणि कॅडर कशा पद्धतीनं चार्ज केलं जाणार या संदर्भात बैठक आहे असं समजतंय. महाराष्ट्रातले congress नेते तिथं उपस्थित असतील. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून. अजय, कुठले नेमके महत्त्वाचे मुद्दे असतील उद्या दिल्लीत होणाऱ्या बैठकीतले?
पाहिली तर उद्या बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे दिल्लीवारी करणार आहे. आणि त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आगामी काळातली जी विधानसभा निवडणूक आहे त्याच्या अनुषंगाने संघटन वाढवणं आणि कॅडर तयार करणं या पार्श्वभूमीवर जी ती चर्चा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नवीन नियुक्त्या कॅडरला कशा प्रमाणात द्यायच्या आणि कुठली जिम्मेदारी कोणावर द्यायची या अनुषंगाने सुद्धा बैठक जी ती राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांसोबत होणार आहे. आणि या अनुषंगाने ही बैठक जी आहे ती बोलवली जाईल. खरं तर महाराष्ट्राच्या निवडणुका तीन चार महिन्यावर येऊन ठेपलेल्या आणि त्या.